गुड मॉर्निंग स्टुडंट वेलकम टू माय चॅनल आय सी आय सी कोचिंग क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो मी आपण शिकवत आहे हाऊ टू स्पीक इन इंग्लिश इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे व्हाय डू यू वॉन्ट टू लर्न इंग्लिश व्हाय डू यू वॉन्ट टू लर्न इंग्लिश लर्न इंग्लिश व्हाय डू यू वॉन्ट टू लर्न इंग्लिश तुला इंग्रजी का शिकावायची आहे तुला इंग्रजी का Second. I want to learn English for a good job. I want to learn English for a good job. फॉर अ गुड जॉब मला चांगल्या नोकरीसाठी इंग्रजी शिकायची आहे मला चांगल्या नोकरीसाठी इंग्रजी शिकायची आहे नंबर थर्ड डू यू स्पीक इंग्लिश डू यू स्पीक इंग्लिश डू यू स्पीक इंग्लिश डू यू स्पीक इंग्लिश तुम्हें इंग्रेजी बोलता का नंबर फोर आय एम लर्निंग इंग्लिश टू आय एम लर्निंग इंग्लिश टू स्पीक इंग्लिश आय एम लर्निंग इंग्लिश आय एम लर्निंग इंग्लिश मी इंग्लिश शिकत आहे मी इंग्रजी शिकत आहे मी इंग्रजी शिकत आहे व्हॉट आर यू थिंकिंग व्हॉट आर यू थिंकिंग व्हॉट आर यू थिंकिंग तू काय विचार करत आहेस आई एम थिंकिंग अबाउट फ्यूचर आई एम थिंकिंग थिंकिंग अबाउट मी भविष्याबद्दल विचार कर भविष्य बदल विचार करत आहे सेवन डू यू हॅव अ मोबाईल डू यू हॅव अ मोबाईल डू यू हॅव अ मोबाईल तुझ्याकडे मोबाईल आहे का Number eight. Go away from here. Go away from here. Go away from here. Ethunza. Ethunza. Number nine. Come with me. Come with me. माझ्याबरोबर चल किंवा माझ्यासोबत चल हॉट डीड यू से वॉट डीड यू से तू काय म्हणालास या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा या व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला थँक्स फॉर वॉचिंग